बघा देवा, तुम्ही आलेत, तुमचं राशीफळ त्यांच्या घरच्यांनी जिथं लपवलंय सगळ्यांना इथं माहिती आहे. त्याच फळाकडं तन मन धन जाऊन तेच फळाला हात घालायचा. दुसऱ्या तिसरीकडे जाऊन तुला खोटं ठरवू नको की त्याच्या सायवारात तू येतीस जातीस, हा तुझ्या नावाला खोट कलंक लावून घेऊ नको. तुझी कुठं रास आहे तू तुझी एका झ एकदा चुकी माफ, पण दुसऱ्यांदा चुकी माफ केली जाणार नाही. आणि काय असं एकदा तू उचलायचा आणि गुरुमाईच्या वाट्यात द्यायचं. हा तुळजापूरचं घ्या.
तुळजापूरची आई भवानी सर्वांचं दैवत, खंडोबातीचा माव साऱ्या दुनियाला माहित. अगं अंबाबाई माझी, माझ्या कंठाचं ताईत तू कंठीचा ताईत. अंबाबाई माझी कंठीचा ताईत तू.
जायचं नाही देवा. फळ तर उचललंय सगळं, तू व्यवस्थित उचलून घेतलंय. काय असेल ते त्या फळाची मुदत काय आहे ते पण सांगून जा. महिना, सव्वा महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने, काय असेल ती गणमाळ कधी त्याला घालायची ते पण सांगून जा.
बोला आई साहेब.
हा, सव्वा महिन्यात होईल का त्याच्याकडनं?
आई आई कुठे आहे? या इकडं.
आई कुठं आहे? लवकर या. सव्वा महिन्याची मुदत देतो.
आई वडील या दोन मिनिटं इकडं.
पुढे या, पुढे या.
सव्वा.